दिवाळी फराळाच्या ताटातील सर्वांना आवडणारा जाळीदार, खुसखुशीत, कमी तेलकट आणि मस्त टम्म फुगलेला अनारसा सर्वांनाच जमतो असं नाही बरं का. बाई ग माझा अनारसा तेलामध्ये विरघळतो, बाई ग माझा अनारसा तेलामध्ये सोडताना तुटतो, बाई ग माझं ते अनारशाचं पीठच पातळ झालं, बाई ग मला अनारसे प्रचंड आवडतात, मला ते जमतच नाहीत. आणि जमलेच तर ते वातड तर होतात, नाहीतर कडक तर होतात किंवा अजिबात गोड होत नाहीत. पाहिजे तसा आपल्याला अनारसा काही खायला भेटतच नाही. बापरे, किती अनारसा हा बदनाम झाला आहे. इन मिन दोन जिन्सात बनणारा हा अनारसा करायला काही अवघड नाही बरं का. फक्त तीन दिवस तांदूळ भिजवायचे, चौथ्या दिवशी उपसून घ्यायचा, चाळणीमध्ये नितळायला घालायचा, कॉटनच्या सुती कपड्यावर फॅन खाली एक दीड तास सुकवून घ्यायचा आहे. डिटेल रेसिपी आता तुम्हाला चॅनलवर जाऊन पाहावी लागणार, इथे सांगणं सर्व शक्य नाही, त्यामुळे चॅनलवर नक्की विजिट करा.